निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. digital युगात क्यूआर कोडचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. शॉपिंग, digital payment इत्यादींसाठी तसेच कोणतीही माहिती शेअर करण्यासाठी देखील क्यूआर कोडचा वापर केला जातो. क्यूआर कोडमुळे आपली दैनंदिन कामे अतिशय सोपी झाली आहेत. पण या क्यूआर कोडचा फुल फॉर्म काय असतो हे तुम्हाला माहिती आहे का? तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्यूआर कोड हा एक प्रकारचा barcode असतो जो काळ्या आणि पांढऱ्या रंगाने लिहिलेला असतो. हा क्यूआर कोड तुम्ही मोबाईलद्वारे Scan करून वाचू शकता. याची विशेष बाब ही की त्यात मोठ्या प्रमाणात deta स्टोअर करता येतो. उदाहरणार्थ टेक्स्ट, वेबसाईट लिंक, संपर्क क्रमांक आणि payment डिटेल्स. क्यूआर कोडमध्ये माहिती ही एन्कोडेड फॉर्ममध्ये स्टोअर असते. ही माहिती बायनरी स्वरूपात आहे जी मशीनद्वारे Scan करून सहज वाचता येते. क्यूआर कोड वाचण्यासाठी smartphone मधील camera आणि क्यूआर scanning app किंवा इनबिल्ट फीचरचा उपयोग केला जातो. क्यूआर कोड Scan केल्यावर app याला decode करतं आणि त्याची माहिती समजून योग्य प्रकारे प्रदर्शित करतं. क्यूआर कोड वापरल्यामुळे Scan केल्यावर लगेचच माहिती प्राप्त होते. क्यूआर कोड हा एक सुरक्षित उपाय आहे, तसेच यासाठी फार पैसे सुद्धा खर्च होत नाहीत. तर क्यूआर कोडचा फुल फॉर्म quick response असा आहे. क्यूआर कोड एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये japanच्या denso wave या कंपनीने विकसित केला होता. japanच्या denso wave कंपनीने क्यूआर कोड यासाठी विकसित केला होता की हे हाय स्पीडने deta Scan करून लगेच माहिती देऊ शकते.